आपण पाहत आहात हो लाडक्या बहिणीला न्याय कधी देणार स्वातंत्र्य दिनी न्यायासाठी अलका समेळ यांचा जलसमाधी घेण्याचा इशारा रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील सौ अलका समेळ चव्हाण यांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी स्वातंत्र्य दिनी जल समाधी घेण्याचा इशारा दिलाय समेळ कुटुंबांच्या मालकीच्या पाली बुद्रुक येथील शेतजमिनीत ओलिएंडर फार्मचे मालक वीरन आहुजा यांनी त्यांच्या जमिनीतून नैसर्गिक वाहणाऱ्या प्रवाहाच्या ठिकाणी कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे नैसर्गिक प्रवाह अडवून मोठ्या तलाव बांधून त्याची उंची वाढवली त्यामुळे पिकत्या शेतात पाणी जाऊन शेतीचे मोठे नुकसान झाले तसेच व्यवसायाचे देखील मोठे नुकसान झाले आहे या मागणीसाठी वृद्ध आईसोबत अलका समेळ यांनी अमरण उपोषण केले होते त्यानंतर प्रशासनाच्या आदेशाने कारवाई म्हणून एकदा तोडलेली तलावाची बेकायदेशीर भिंत पुन्हा बांधण्यात आली मात्र नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी यावर कोणतीही भूमिका घेतली नाही असा आरोप सौ समेळ यांनी केलाय माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी महिला सक्षमी करण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली पण स्वतः सक्षमपणे उभ्या राहिलेल्या माझ्यासारख्या बहिणीवर अन्याय केला जातोय आपल्याला न्याय मिळावा यासाठी झेंडा वंदनानंतर जलसमाधी घेणार असल्याचा इशारा सौ अलका समेळ चव्हाण यांनी दिलाय काय पत्रव्यवहार झालाय थोडक्यात ऑर्डर्स आहेत आमच्या पत्रव्यवहार कलेक्टर आ, प्रांत अधिकारी तहसीलदार यांना कंटिन्युअस आम्ही हे करतोय मेलवर देते मी आता मला सारखं जाणं शक्य नाही होत कारण माझं पण वय आता सत्तावन आहे त्यामुळे मी मेलवर त्यांना पाठवते रजिस्टर एडीने पाठवलेली आहे कॉरस्पॉन्डन्स केली नाही काय नेमकी परिस्थिती आहे आपल्यावर अन्याय कशा पद्धतीनं झालाय आणि आमचे शेजारी विरेन आहुजा सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक यांनी त्यांच्या तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये गेली अडीच वर्ष पाणी आहे त्यामुळे आमचे तीन हंगाम फुकट गेलेत आम्ही त्याच्याविरुद्ध तहसीलदारांकडे दाद मागितली त्यांच्या ऑर्डर्स मिळवल्या पण त्यांनी कारवाई केली नाही त्याच्यामुळे आम्हाला माझ्या आईला सत्याहत्तर वर्षाच्या आईला घेऊन उपोषण करावं लागलं तेव्हा त्यांनी फक्त थातूर मातूर आ, कारवाई केली केली कारवाई परंतु दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा भिंत बांधली याचं याचं कळवूनसुद्धा आता जवळजवळ महिना झाला त्याचा पंचनामा तहसीलदाराने केलेला नाही आहे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून आणली तुम्ही मै बहिणींना मदत करताय सगळं मान्य आहे परंतु ज्या माझ्यासारख्या बहिणी ज्या स्वतः सक्षम आहेत स्वतः कमवून खाता आहेत त्या कुठल्याही सरकारी याच्याकडून काही मागत नाही आहेत अशा बहिणींवर अशा उद्योजकांकडून किंवा भूमाफियांकडून त्रास होतो आहे त्यांना मदत कोण करणार आणि त्यांच्यावर का ज्या जे चुका करतायत जे न्याय देत नाहीत सामान्य माणसाला त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का हा माझा प्रश्न आहे आणि मला ते दिसत नाही आहे म्हणून मी मला जलसमाधी घ्यायचं हे केलं कारण ही आजची गोष्ट नाही अडीच वर्ष झाली मी न्याय मागते पण मला न्याय मिळत नाही आहे मी उद्या सकाळी आपला पंधरा ऑगस्ट आहे स्वातंत्र्य दिन आहे इथे स्वत उद्या झेंडा ध्वजारोहण होऊ झाल्यानंतर मी माझ्या हातात ध्वज ध्वज घेईन आणि मी पाण्यात जाईन आणि ती, ती ती गेली का मी पण जाणार तिच्या बरोबर मी पण राहणार नाही मी आई आहे तिची हा सत्य बातमीसाठी बघत राहा ऍक्शन महाराष्ट्र न्यूज